शेट्टी साहेब, आदरणीय माधवराव घाटगे साहेब, त्याचबरोबर विजय भोजे साहेब, राजवर्धन नाईक निंबाळकर साहेब, शिरोळचे अनिलराव यादव साहेब, त्याचबरोबर इतर सर्व मंचावरील सन्माननीय नेते, इतक्या बलाढ्य व्यक्तीने माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि जयसिंगपूर नगरीचं प्रतिनिधित्व करण्यासाठी माझी उमेदवारी जाहीर केली. नीता माने वहिनी या ठिकाणी आहेत, जीवाचं रान करायला लागलेलं आहे. मागच्या 5 वर्षामध्ये जो काही प्रचंड त्यांना त्रास झाला, जयसिंगपूरचा विकास ज्यांनी थांबवला, ती परिस्थिती बदलण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. खरं तर मला असं 100% वाटायला लागले की मागच्या 1-2 महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी घडायला लागल्या आणि या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला उमेदवारी मिळणं म्हणजे ह्याच्या पाठीमागे कुठली तरी शक्ती काम करायला लागलेली आहे. सुदर्शन कदम ही व्यक्ती ह्या पाठीमागे नाही आहे. टक्के काहीतरी चमत्कार घडायला लागला आणि माझी उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी माझी जाहीर होते असं समजल्याबरोबर मला अनेक लोकांचे फोन यायला लागले. चाललाय, कुठं दगडावर डोकं आपटून घ्यायला चाललाय? थोडा निराश व्हायचो. पण मी दीपनगरमध्ये राहतोय आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरनं जाताना मला अस्वस्थ व्हायला लागलेलं होतं की ज्या छत्रपतींनी पाच सहा मावळे घेऊन एवढा मोठी क्रांती घडवलेली होती आणि माझ्यासारख्या माणसाच्या पाठीमागं जरी माझ्यासोबत पाच सहा जणच आमच्या पक्षाचे असले तरी सुद्धा ही क्रांती घडवण्यासाठी एवढी मोठी फौज माझ्या पाठीशी उभं राहणार आहे असं कधीच मला स्वप्नात वाटलेलं नव्हतं. आणि मग असंच जात असताना ती नगरपालिकेची नवीन इमारत मला कुठेतरी खुणवायला लागलेली होती की ह्या इमारतीमध्ये आता भ्रष्ट कारभार नको आहे, तुमच्यासारख्या चांगल्या माणसाची या ठिकाणी गरज आहे.